रामकृष्ण हरी माऊली. मी की नाही आज ना उपवासाचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. खास करून नवीन लग्न झालेल्या मुलींचे, मे महिन्यात वगैरे लग्न झाले असतील ना, तर काही जणींना नाही जमत, म्हणजे कॉलेजला असतात, शिकायला असतात किंवा आय टीतल्या मुली वगैरे सुद्धा इकडे आलेल्या असतात, पण त्या एकादशी करतात, श्रावणातले उपवास करतात. त्यामुळे मी ते लाडू कसे आणि अगदी सोपं आहे बरं का. इकडे होतं हे बघा, मी दाखवते काय काय आहे ते. हं? सर्वात प्रथम शेंगदाणे, खोबरं, दोन वाट्या शेंगदाणे, दीड वाटी खोबरं आहे, एक वाटी गूळ आहे, खजूर घेतली, खजुरी जरा मिळून येतं, आणि इलायचीची पूड, बदाम आणि काजू. तर काजू आणि बदाम आहे ना ते असं मी बगरं बगरं करून घेणार आहे. आणि खास करून त्याच्यामध्ये घालायचं तूप, चांगलं म्हणजे अर्धी वाटी वगैरे घाला. हे तूप की नाही खूपच छान आहे बरं का, खरंच छान आहे. मी याची ॲडव्हर्टाईज वगैरे करत नाहीये, पण खरंच छान आहे. आम्ही बारा महिने वापरतो. जे चांगलं आहे ते चांगलं आहे. हे ना मी आता मिक्सरला काढले सगळं मिश्रण जे सांगितलं होतं तुम्हाला ते. आता याचे लाडू वळायचे छानपैकी. आणि जर असं वाटलं तुम्हाला की नाही बाबा हे लाडू नाही वळले जाते, तर मग हे गोवर्धन तूप आहे की ते त्याच्यामध्ये जरा चमचाभर घालायचं, म्हणजे एवढा चमचा जरी घातला, दीड चमचा घातला तरी चालतंय. हे बघा काय मस्त लाडू, किती छान मस्तपैकी. आता की नाही पालखीचे दिवस आहेत ना, मग आपण एखादं पांडुरंगाचं गाणं म्हणू ना, हो की नाही? पांडुरंगाचं गाणं म्हणूया आपण. चला सुरू करते. आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, घुमे रोमा रोमातून आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल. सगळं अगदी वातावरण आहे ना विठ्ठलमय झालेलं आहे बघा. किती छान वाटतं ना, मस्तपैकी, खूप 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 छान वाटतं. आणि ना याच्यातला एक लाडू जो आहे, पहिला लाडू, हम्म जो पहिला लाडू मी वळलाय ना, तो मी हा पहिला लाडू आहे ना हा देवाला जाणार. स्वामी ओम.